आपल्या हॉटेल भाग्यश्रीला आज गुरुवार, आज आपलं हॉटेल बंद आहे, कारण की आपली तब्येत लय खराब असल्यामुळे हॉटेल बंद ठेवलेलं आहे. कारण की वस्तात बनवत नाही, मी स्वतः बनवत असल्यामुळे हॉटेल बंद आहे आज. लांबून जे बी येणार होते त्यांनी नोंद घ्यायची की आज हॉटेल बंद आहे आपलं, तब्येत खराब असल्यामुळे. उद्या शुक्रवारपासून हॉटेल चालू आहे. सगळ्यांनी कृपा करून नोंद घ्यायची आहे. धन्यवाद. हॉटेल भाग्यश्री वार शुक्रवार आहे, आज चतुर्थी असल्यामुळे हॉटेल बंद आहे. चतुर्थीची बोकडं कापत ना आपण, हॉटेल बंद आहे. सगळ्यांनी नोंद करून घ्या की आज हॉटेल अजून बंद आहे. काल बी बंद होतं, आज बी बंद आहे, उद्या शनिवारपासून चालू आहे, कारण की आज चतुर्थी असल्यामुळे हॉटेल बंद आहे. धन्यवाद.
सध्या सोशल मीडियावर हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं धुमाकूळ घातलेला आहे आणि सोशल मीडियावर हॉटेल भाग्यश्रीची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. पण मात्र हॉटेल भाग्यश्री हे नेहमी बंद असतं. आज हॉटेल बंद आहे, उद्या हॉटेल बंद आहे, आज असं काम आहे, आज तसं काम आहे, असे विविध कारणं देऊन हॉटेल भाग्यश्री नेहमी बंद असतं. आणि हे हॉटेल एक दिवस बंद असल्यामुळं काही जणांनी त्या ठिकाणी तोडफोड सुद्धा केली होती. मग हॉटेल नेमकं बंद असतं तरी सुद्धा हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं एवढे पैसे कसे कमवले आहेत आणि ते एवढा प्रसिद्ध नेमका कसा झाला हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर सध्या हॉटेल भाग्यश्रीची सगळीकडे जोरदार चर्चा सुरू आहे, कारण की हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं फॉर्च्युनर गाडी घेतली. आता फॉर्च्युनर गाडी घेणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही. फॉर्च्युनर गाडी घेणं ही मोठ्या मोठ्या माणसाचे काम आहेत, कारण की लाखो रुपये त्या गाडीसाठी लागतात. पन्नास पंचावन्न लाख रुपये ती त्या गाडीची किंमत आहे. मग एवढी मोठी गाडी एका मालकानं घेतल्यामुळं त्याची जोरदार चर्चा आहे. पण मात्र हॉटेल भाग्यश्रीचा मालक आहे तो काही जास्त शिकलेला नाही, सवरलेला नाही, अगदी गरीब घरातून गरीब कुटुंबातून पुढे आलेलं पोरगं आहे. मग त्यानं स्वतःचा व्यवसाय करून एवढे पैसे नेमके कसे कमवले, काय कमवले हे जाणून घेण्यासाठी अनेकांना उत्सुकता वाटू लागली. याचं जेव्हा सत्य कारण समोर आलं, जेव्हा समजलं, तेव्हा एक गोष्ट कळते की हॉटेल भाग्यश्री हे आठवड्यातून काही दिवस बंद असतं. ते बंद नेमकं का असतं याचे कारण जेव्हा शोधले तेव्हा समजलं की हॉटेल बंद ठेवण्यामागचं कारण एकच आहे, कारण की त्या हॉटेलमध्ये बनवणाऱ्या ज्या भाज्या आहेत किंवा जे मटण बनवतात ते स्वतः त्या ठिकाणी मालकच बनवतात. मग त्यांच्या हाताची चव इतर कुठल्या काम करणाऱ्या व्यक्तीच्या हाताला नाही आणि एकदा का चव खराब झाली तर मग पुन्हा लोक त्या ठिकाणी येणार नाहीत. म्हणून हॉटेलची चव खराब होऊ नये, त्यांच्या हाताला जी चव आहे तीच लोकांना खायला मिळावी आणि जी क्वालिटी आणि क्वांटिटी आहे ती कायम राहावी, म्हणून हॉटेल भाग्यश्रीचे मालक स्वतः त्या ठिकाणी जेव्हा असतात तेव्हाच हॉटेल चालू ठेवतात आणि त्यांच्या मागे जर काही कामं असले तर ते बिनधास्त हॉटेल बंद करून दुसऱ्या ठिकाणी जातात. मग हे ते हॉटेल बंद करत असल्यामुळं त्यांची जी चव आहे, जी क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे ती कायम आहे आणि ती कायम असल्यामुळं लोकांना मोठ्या प्रमाणात आवडते. एक माणूस त्या ठिकाणी एकदा जेवला तर त्याचं कौतुक ते चार जणांना सांगतो, मग ते चार जण सुद्धा त्या ठिकाणी जेवायला येतात. अशा पद्धतीनं त्यांची जी हॉटेलची प्रसिद्धी आहे ती लोक करत असतात आणि सोशल मीडियावर सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांच्या हॉटेलची चर्चा होत असल्यामुळं अनेक जण त्या ठिकाणी जातात. मग काही जण हॉटेल बंद न ठेवता दुसरं एखाद्याला ते काम सांगतात, दुसरं ते पाहून घेतो. मग हॉटेल मालक त्या ठिकाणी नसला तरी सुद्धा काही फरक पडत नाही, पण मात्र चवीला आणि क्वांटिटीला फरक पडत असल्यामुळं हॉटेल भाग्यश्रीचे मालक स्वतः जेव्हा त्या ठिकाणी असतात त्याच दिवशी हॉटेल चालू ठेवतात. इतरत्र कुठं जायचं असलं तर हॉटेल बिनधास्तपणाने बंद करतात, असं आपलं एकंदरीत समजतं. पण मात्र ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्री सध्या जोरदार चर्चेत आहे, एक गरीब कुटुंबातलं पोरगं मोठं होत आहे, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.